नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवैध विदेशी दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या 3 आरोपी अटक, पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाची कार्यवाही. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत नांदेड जिल्ह्यात बेकायदेशीर व्यवसायांना आळा घालण्यासाठी कारवाई करण्याकरिता विशेष पोलीस पथकांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने विशेष पथक क 06 मधील पोलीस उपनिरीक्षक पो S Halse, police head constable Brahmanand Lamture, police constable Ram Mule, police constable Mahachandramani Kamble, police constable Tukaram Junne, police constable Mahesh Kawale असे दिनांक 30 सप्टेंबर रोजी रात्री अवैध व्यवसायाची माहिती काढून केसेस करण्याकामी अर्धापूर हद्दीत गस्त घालत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी महादेव पिंपळगाव फाटा येथे एक फोर्ड फ्रीस्टाईल कंपनीची चॉकलेटी रंगाची कार, जिचा पासिंग क्रमांक MS 26 BQ 6768 असा असलेली कार थांबवून गाडीची पाहणी केली असता सदर वाहनात कार चालक 1 दीपक सूर्यकांत पेदावार राहणार भाग्यनगर नांदेड, 2 प्रितेश सुभाष नाथेवाड राहणार नवा मोंढा नांदेड, 3 शेख जाहिद शेख सफरुद्दीन राहणार कोटई तहसील पूर्व मेदनापूर पश्चिम बंगाल असे सदर गाडीमध्ये मिळून आले. त्या गाडीची बारकाईने पाहणी केली असता त्यामध्ये विविध विदेशी कंपन्यांच्या दारूच्या सीलबंद बॉटलचे 6 बॉक्स व इतर सीलबंद बॉटल असा एकूण 53,915 रुपयांची विदेशी दारू व वाहतूक करणारे वाहन किंमत 5,50,000 असा एकूण 6,03,915 रुपयांचा मुद्देमालासह अवैध विदेशी दारूची वाहतूक करत असताना मिळून आल्याने जप्त करण्यात आले असून पोलीस स्टेशन अर्धापूर येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक 06 मधील पोलीस उपनिरीक्षक Halse, police constable Brahmanand Lamture, police constable Ram Mule, Mahachandramani Kamble, Tukaram Junne, Mahesh Kawale यांनी पार पाडले. विशेष पथक क्रमांक 6 यांचे वरिष्ठांनी अभिनंदन केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.